नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी संकष्टी चतुर्थीनिमित्त श्री गणपती बाप्पाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. बसायला तुला उंदराचे वाहन, बसायला तुला उंदराचे वाहन, एकवीस मोदकाचा नैवेद्य छान, एकवीस मोदकाचा नैवेद्य छान. डोक्यावर तुझ्या शोभे दुर्वाहराई, डोक्यावर तुझ्या शोभे दुर्वाहराई, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. भाद्रपद महिन्याला उत्सव तुझा सुरू, नरनारी मिळूनी सेवा तुझी करू, नरनारी मिळूनी सेवा तुझी करू. भाद्रपद महिन्याला उत्सव तुझा सुरू, नरनारी मिळूनी सेवा तुझी करू. मनोभावे तुझी आम्ही आरती ओवाळी, मनोभावे तुझी आम्ही आरती ओवाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. टाळ मृदुंग घेऊनी भजन कीर्तन करी, टाळ मृदुंग घेऊनी भजन कीर्तन करी, लंबोदरा विनायका संकट तुहारी, लंबोदरा विनायका संकट तुहारी, भक्ताला लागे तुझ्या चरणाची गोडी, भक्ताला लागे तुझ्या चरणाची गोडी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. धन्यवाद.